हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lagnanantarhoilch prem या मालिकेच्या आजच्या गुरुवार वीस नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. एकीकडे nandini ने parthच्या मदतीने आजीचा जो हार होता त्याचं स्केच काढून घेतलंय आणि या स्केचच्या मदतीने ती तो हार पुन्हा एकदा शोधणार आहे. हा हार घरात परत आणून ती जिवाच्या डोक्यावर हार चोरल्याचा आणि विकल्याचा जो आरोप आहे तो कमी करण्याचा प्रयत्न करणार आहे. पण jiva मात्र खूप निराश झालाय. nandiniने त्याला समजवण्याचा प्रयत्न केला की तुमच्या चेहऱ्यावरचं हसू कुठेतरी हरवलंय, तर jiva म्हणाला की माझ्या त्या हास्यामुळेच अनेकांच्या चेहऱ्यावरचं हसू गायब झालं होतं आणि जर मी असा सिरियस होऊन सगळे खुश होणार असतील ना तर मला तेच हवंय. त्यामुळे nandini सुद्धा खूप दुःखी झाली. मग जिवाचं हरवलेलं हसू nandini परत आणू शकेल का, तो हार परत मिळू शकेल का, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. kavya ही डिवोर्स काउन्सिलरला भेटण्याचा हट्ट करत असते. parth तिला विचारतो, तुम्ही एवढा हट्ट का करताय, तुम्हाला डिवोर्स हवाय का? kavya काहीच उत्तर देत नाही. parth विचारतो, मग डिवोर्स नकोय का? तरीही kavya काहीच उत्तर देत नाही. त्यामुळे parth विचारतो, तुम्हाला मग काउन्सिलरला का भेटायचंय? तुमची प्रिलिम दोन दिवसांवर आली आहे, तुम्हाला साधं जेवण करायलाही वेळ नाहीये आणि मग तुम्हाला त्यांना का भेटायचंय, वेळ कशाला वाया घालवायचा आहे? तर nandini म्हणते, पण त्यांना भेटलेलं चांगलं असतं ना, जी प्रोसिजर आहे ती वेळेवर पूर्ण व्हायला हवी. parth म्हणतो, त्यांना आपण नंतरही भेटू शकतो, त्यांना त्याच दिवशी भेटण्याची कोणतीही सक्ती नाहीये. तेव्हा kavya मनातल्या मनात विचार करते, काउन्सिलरला भेटलं की मनातलं सगळं काही त्यांना सांगता येतं आणि सगळ्या शंका दूर होतात, यांना हे कसं सांगू? parth म्हणतो, तुमच्या मनातलं मला सगळं बोललेलं कळतंय, पण सध्या आपण त्यांना नाही भेटू शकत. त्यामुळे kavya खूप दुःखी होते. त्याच वेळेस nandini तेथे येते. nandiniला kavya आतमध्ये घेऊन येते. nandini सांगते, मी तुम्हाला तर फक्त जेवायला बोलवत होते, आणि kavya ही लगेचच बाहेर पळून जाते. parth विचारतो, तुम्ही त्या ज्वेलर्सला भेटलात का? तेव्हा nandini सांगते, त्यांना भेटून आता काहीच फायदा नाहीये, तो हार आता देशाबाहेर गेलाय, आपल्याला तो हार कोणाकडे हे शोधून काढावं लागेल आणि त्यासाठी मला काहीतरी आयडिया करावी लागणार आहे. आपण पेपरमध्ये जाहिरात द्यायची का? parthला ही आयडिया आवडते. parth म्हणतो, तुमची कल्पना छान आहे, पण आपल्याकडे त्या हाराचा फोटोच नाहीये ना, त्यामुळे हा फोटो कुठून मिळवायचा हाच प्रश्न या दोघांनाही पडतो. तेवढ्यात nandiniला parthने काढलेलं kavyaचं चित्र, त्याचं स्केच दिसतं. हे स्केच nandiniला खूप आवडतं. ती parthचं कौतुक करते आणि या स्केचवरूनच तिला एक कल्पना सुचते. तर दुसरीकडे रम्या आणि वसू आत्या या दोघी ठरवतात की मानिनीच्या मोबाईलमधून सुरेखाचा नंबर मिळवायचा आणि मग सुरेखाकडून kavyaचं सत्य जाणून घ्यायचं. तेव्हा वसू आत्या म्हणते, आपण एक काम करूया, मानिनी रूममध्ये नसताना तिच्या रूममध्ये जायचं आणि मग आपण ते सगळं काही मिळवायचं, तिच्या मोबाईलमधून चोरून तो नंबर शोधायचा. रम्या म्हणते, एकदम भारी आयडिया आहे, तू मामीच्या रूममध्ये जा. वसुआत्या खूप घाबरते आणि विचारते, मी कशाला जायचं, तू जा. तर रम्या म्हणते, मागच्या वेळेस चोरून मोबाईल वापरल्याचा काय झालं तुला आठवतंय ना? त्या nandini ने माझ्या सणसणीत थोबाडीत मारली होती. वसुआत्या म्हणते, हो बाई तू नको जाऊ, ठीक आहे मीच जाते. तर रम्या म्हणते, तशीही मी जाणार नव्हते. वसुआत्याला खूप राग येतो. आता मानिनीच्या रूममध्ये कसं जायचं आणि चोरून सुरेखाचा नंबर कसा मिळवायचा हाच प्रश्न तिला पडतो. तर इकडे डायनिंग टेबलवर parth, kavya, मानिनी, nandini हे आजीच्या हाराच्या फोटोबद्दलच बोलत असतात, पण हा फोटो कोणाकडेही नसतो. nandini ला एक आयडिया सुचलेली असते. ती मानिनीला म्हणते, तुम्हाला त्या हाराच्या सगळ्या डिटेल्स माहिती आहे ना, मग तुम्ही त्या parthला सांगा, parth त्याचं स्केच काढतील. parthला धक्काच बसतो. तो विचारतो, मी स्केच काढायचं का? nandini म्हणते, हो तुम्हीच काढायचं. kavyaच्या भाषेत बोलायला गेलं तर इंडियाच्या टॉप थर्टी आर्किटेक्ट्सपैकी तुम्ही एक आहात ना, आणि तुम्ही kavyaचं जे स्केच काढले ते मी पाहिलंय, तुम्हाला नक्की जमेल. parth हो म्हणतो. kavya लगेच धावत पळत जाते आणि parthसाठी स्केचबुक, पेन्सिल, रबर हे सगळं घेऊन येते. आणि त्यानंतर मानिनी ही parthला सगळं वर्णन सांगते की आजीचा हार कसा होता, आणि तो या हाराचं वर्णन काढू लागतो, हाराचं स्केच काढू लागतो. तर रम्या आणि वसुआत्या या सगळ्यांना पाहत असतात. या सगळ्यांचं काय चालू आहे हेच त्यांना समजत नाही. वसुआत्याला रम्या म्हणते, ते जाऊ दे, आपण आपलं काम करूया, ते इकडे बिझी आहेत ना, तोपर्यंत तू मानिनी मामीच्या रूममध्ये जाय आणि त्यांच्या मोबाईलमधून सुरेखाचा नंबर मिळव. वसुआत्या ही लगेचच रूमकडे पळते. तर इकडे parth हे स्केच काढत असतो. हे स्केच जसंच्या तसं कसं येईल हाच प्रश्न त्यांना पडलेला असतो. वसुआत्या मानिनीच्या रूममध्ये येते, सगळीकडे शोधाशोध करू लागते, पण तिला मानिनीचा मोबाईलच सापडत नाही. तेवढ्या तिला बेडवर उशीखाली हा मोबाईल पडलेला दिसतो. ती मोबाईल उघडते तर यामध्ये एक नाही तर पाच पाच सुरेखांचे नंबर असतात. आता नेमकी सुरेखा कोणती आहे जिच्याशी आपल्याला बोलायचंय हाच प्रश्न वसुआत्याला पडतो. तर इकडे parth हा तिला विचारतो, हा नेकलेस तर आपण काढलाय, पण याच्या मधोमध काय चित्र होतं, कशाचं डिझाईन होतं, तुला काही आठवतंय का? मानिनी आठवण्याचा प्रयत्न करते. nandini तिला म्हणते, एखाद्या मोराचं वगैरे चित्र असेल, जुन्या काळात असंच असायचं. मानिनी सांगते, मला काही आठवत नाहीये. kavya तिला म्हणते, जसं आपण यावेळेस बर्थडे साजरा करणार होतो तसं मागच्या वर्षीही केलं असेल ना, किंवा आजीचा एखादा जुना फोटो असेल त्यात तो हार असेल. पण मानिनीला काही आठवत नाही. kavya म्हणते, मी तुमचा फोन घेऊन येते, असं म्हणून ती चक्क मानिनीच्या रूमकडे जाऊ लागते. रम्या चांगलीच घाबरते. इकडे वसुआत्या मानिनीच्या फोनमधून सगळे कॉन्टॅक्ट कॉपी करत असते तर kavya ही रूमकडे जात असते, पण तेवढ्यात वसुआत्याला समजतं की कुणीतरी येतंय. तिला kavyaची चाहूल लागते आणि ती लपून बसते. kavya रूमचा दरवाजा उघडते तर तिला कुणीच दिसत नाही. ती मोबाईल घेण्यासाठी बेडजवळ जाते तर वसुआत्या चक्क दारामागेच लपलेली असते आणि kavyaची पाठ होताच ती लगेचच तिथून पळून जाते. kavyaला संशय येतो की मागे कुणीतरी आहे. ती मागे वळून पाहते, पण तोपर्यंत वसुआत्या पळून गेलेली असते. kavyaला वाटतं आपला भास होता. ती मोबाईल घेते आणि हॉलमध्ये परत येते आणि त्यानंतर मानिनी ही मोबाईलमध्ये चेक करत असते की एखादा असा फोटो सापडतोय का. पण तेवढ्यात jiva घरी येतो आणि विचारतो, तुम्ही आजीच्या नेकलेसबद्दल बोलताय ना? nandini त्याला खोटं सांगते, नाही, आमच्या वेगळ्या गप्पा सुरू होत्या, तुम्ही फ्रेश होऊन या, मी तुमच्यासाठी जेवण आणते. jiva तेथून जातो. मानिनीला जिवाची अवस्था पाहून खूप वाईट वाटतं. nandini तिला समजावून सांगते, आई तुम्ही काळजी करू नका, मी त्यांना लवकरात लवकर पुन्हा एकदा ताजं तवानं करेल. आणि तीही रूममध्ये जाते. तर इकडे वसुआत्या रम्याला येऊन सांगते, त्या मानिनीच्या फोनमध्ये पाच पाच सुरेखांचे नंबर होते, आता सगळे नंबर डायल करावे लागतील. तर रम्या सांगते, ती kavya मामीच्या रूममध्ये येत होती. वसुआत्या म्हणते, मला ऐनवेळेस तिची चाहूल लागली म्हणून मी वाचले, नाहीतर आज मलाही तुझ्यासारखी मुस्काटात खावी लागली असती. आणि या दोघीही सुरेखाला फोन करू लागतात. तर इकडे nandini ही रूममध्ये येते, पण jiva हा चक्क झोपी गेलेला असतो. त्याच्याकडे पाहून nandiniला खूप वाईट वाटतं. तो खूप थकलाय हे तिला समजतं आणि ती जिवाच्या डोक्यावर हात ठेवते. jiva झोपेतून जागा होतो. nandini त्याला म्हणते, असं उपाशी पोटी नाही झोपायचं, मी तुम्हाला खाऊ घालते, हा आईचा घास, असं म्हणून ती जिवाला खाऊ घालते. जिवाला आठवतं की एकदा त्याने सुद्धा nandiniला असंच खाऊ घातलं होतं. तो खूप इमोशनल होतो. त्यानंतर nandini हा आईचा घास, हा बाबांचा घास, हा parth दादाचा घास असं म्हणून त्याला एक एक घास खाऊ घालते आणि सगळ्यात शेवटी म्हणते, हा kavyaचा घास. हे ऐकून जिवाला kavyaबरोबर घालवलेले सगळे क्षण आठवतात. आपलं kavyaवर प्रेम होतं हे सगळं त्याला आठवतं आणि तो खूप दुःखी होतो. nandiniला मात्र याबद्दल काहीच माहीत नसतं आणि ती त्याला kavyaचा घास खाऊ घालू लागते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की nandini जिवाला म्हणणार की तुमच्या चेहऱ्यावरचं जे हसू होतं, जे स्माईल होती ती गायब झालीये. तर jiva तिला म्हणेल, बरं झालं ती गायब झालीये, कारण जोपर्यंत मी हसत होतो सगळे दुःखी होते आणि आता मी दुःखी झालोय ना तर सर्वांना आनंद होतोय, मग हेच बरं आहे, माझं हसू परत नाही आलं तरीही मला चालेल, असं म्हणून jiva हा रागारागाने तेथून निघून जाईल. पण nandini मात्र निश्चय करेल की नाही jiva, मी सुद्धा तुमची बायको आहे आणि तुमच्या चेहऱ्यावरचं हसू मी नक्कीच परत आणणार आणि तुम्हाला सगळा आनंद परत मिळवून देणार.
म्हणजे एकूणच आता nandini ने मनाशी ठरवलंय की काही झालं तरी jivaला या शिक्षेतून मुक्त करायचं आणि आजीचा हार परत आणून दाखवायचा. म्हणजे का एकदा आजीचा हार परत आला की jivaवरच्या डोक्यावरचा एक मोठा आरोप कमी होईल आणि नक्कीच विक्रम त्याची शिक्षा कमी करेल आणि त्याला ऑफिसला येण्याची सक्ती करणार नाही. कारण jiva हा रोज ऑफिसला जातोय आणि ऑफिसला जात असल्यामुळे त्याला त्याचं स्वप्न पूर्ण करता येत नाहीये आणि तो खूप दुःखी राहतोय. त्याच्या मनाविरुद्ध त्याला ही नोकरी करावी लागतीये आणि jivaला कधीच नोकरी करायची नव्हती, त्याला आपलं लो हाऊसिंगचं स्वप्न पूर्ण करायचं होतं, लो कॉस्ट हाऊसिंग करायचं होतं. मग nandini तिच्या मिशनमध्ये यशस्वी होईल का? jivaचं हसू ती परत आणू शकेल का? आजीचा हार परत आणू शकेल का? हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lagnanantarhoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.